नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश आज महासत्ता बनतोय. त्यांचे नेतृत्व आता विश्वमान्य झाल्यामुळेच देशाचे भवितव्य घडणार आहे. केवळ दहा जागा लढवणारे जाणते राजे देशाचं भवितव्य घडवू शकणार नाहीत, असा टोला लगावून जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्र अधिक विकसित करण्याचा आपला प्रयत्न असून आपली भूमिका उद्योग व्यवसाय आणण्याची आहे, इतरांसारखी धाक दडपशाही करून घालवण्याची नाही, अशी टीका खरमरीत टीका महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. तालुक्यातील टाकली ढोकेश्वर येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात नामदार विखे पाटील बोलत होते. ज्येष्ठ नेते खिलारी गुरुजी सुजित झावरे, तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, मंगलदास बांगल आदी या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की मागील दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास सर्व क्षेत्रामध्ये होत आहे. मोदींची गॅरंटी आता देशवासियांना मिळाली आहे. त्यामुळेच आता तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी देशातील नागरिक सज्ज झाले असून ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.